ते तासभरच थांबायचं प्रेम्या.
होय, तास नाही.
आणि तासभरात दहीहंडी फुटली नाही तर?
त्याची गांड फाटल्या.
भावा चालत यायला जमत नाही.
जोरदार टाळ्या गोविंदा पथकासाठी
तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण चाललोय आपल्या कोल्हापुरातील सगळ्यात मोठी दहीहंडी बघायला. ती म्हणजे मुन्ना महाडिक यांनी ऑर्गनाईज केलेली आपल्या कोल्हापुरातील सगळ्यात मोठी दहीहंडी आहे ती. आणि विषय काय झालाय मेन म्हणजे आम्हाला जायचं होतं लय लवकर, खरं
पण आमच्याकडे गाड्या खूप आहेत, त्यामुळे कुठली गाडी घेऊ त्यामध्ये कन्फ्युजन झालं. मी म्हणलो लाख रुपयाची बसच घेऊन जा.
लागणार किती? पंधरा लाखाची, सॉरी चाळीस लाखाची आहे, चाळीस लाखाची.
पंधरा लाखाची, चाळीस लाखाची आहे. हा मग चाळीस लाखाच्या बस मधून जाऊया असा विचार करायला लागले. पंधरा रुपयाचं तिकीट काढून, पंधरा रुपयाचं तिकीट, चाळीस लाखाची बस, बघूया कसा कसं काय गणित बसते.
माझी गाडी घरातल्यांनी माझ्या घरातल्यांनी मला गाडी दिली नाही, भावाची गाडी बारक्या भावाने ठोकल्या पंधरा हजारची.
म्हणजे आम्हाला अजून स्वातंत्र्य मिळालेलं नाही हो. भारत आझादी होऊन का उपयोग, आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं नाही अजून.
हे जी ही गाडी अजून मोठ्या भावाने दिली नाही आणि या नमुशाकडे गाडीच नाही. बसची वाट बघून बघून लय वैताग आला. खरं बस काय शेवटी आलीच नाही. मग आम्हाला रिक्षा मिळते काय आम्ही बघायला चालू केलं. खरं रिक्षावाली पण नाही म्हणालती. शेवटी एक काका भेटलं, ते पण नाही म्हणालत. खरं त्यांना जरा लाडीगुडी लावल्यानंतर चला म्हटलं.
अच्छा,
एवढं वाईट दिवस आहे वडाप मध्ये ती बी एक जण पुढे बसलाय, चार जण मागे बस.
इकडे बघून हस रे, हस की रे.
काय हास त्याला मागे वळवता पण येत नाही. बरं ते नव्ह, जायचं आहे पण तिथनं यायचं यायचं कसं
यायला मग बस बीस ना भेट.
चालत?
बस नसली की फाटणार आहे आपली.
अरे नाही बघ, तासभर आहे बा आपल्याला.
चालत यायचं.
ए तासभरच थांबायचं प्रेम्या.
होय, तास नाही.
आणि तासभरात दहीहंडी फुटली नाही तर?
त्याची गांड फाटल्या.
भावा चालत यायला जमत नाही. उद्या मला तिथं संडा मारायचे असतात.
होय, तासभरात दहीहंडी फुटली नाही तर
हा होय बाबा, असं.
दहीहंडी बातमीत बघायची मग कुठल्या वय का नाही हो मामा?
एक काम करायचं, पुढचा जिथं फुट ऐक ऐक, पुढचा जी फुटलेली क्लिप असते की नाही ती कुठेतरी चोरून ऍड कर की. त्याला काय होते, content is a content, your content is my content.
कुठल्या तर हा
नाही बरोबर ना बाबा?
त्याकडं पन्नास आहेत आणि त्याकडं चाळीस आहेत. असं करून आता भाडं भागवा लागली रिक्षाचं. आणि इथनं मला आता पूर्ण इकडं असं थेट गर्दी दिसाल्या काय, इकडं असं चालत जायचं आहे.
थांब की थांब, पैसे अरे दे की बाबा पैसे.
तिकडे यालाय की नाही लय वेळ झालाय, कमीत कमी नऊ वाजल्यात. चालू झाला असेल काय नाही काय माहित मला.
कृपया आपण मनोरंजनाला
नरसिंह कुपवाड, अत्यंत सुंदर प्रयत्न.
युवा शक्ती दहीहंडी दोन हजार चोवीस.
अत्यंत सुंदर प्रयत्न.
जोरदार टाळ्या गोविंदा पथकासाठी.
संघर्ष ग्रुप गडहिंग्लज.
गडहिंग्लज सुंदर असा प्रयत्न, पण
एकदा जोरदार आणि त्यांना प्रोत्साहन
प्रोत्साहन द्यायचा. खूप छान प्रयत्न केलाय त्यांनी.
सुंदर प्रयत्न. जोरदार देऊया. अतिशय सुंदर प्रयत्न. नेताजी पालकर गडहिंग्लज.
चोर आहे चोर, पोरं चोरते.
शिवकृपा, टाळ्यांचं प्रोत्साहन देऊया आपण.
जोरदार टाळ्या गोविंदा पथकासाठी, सुंदर असा प्रयत्न.
सुंदर प्रयत्न शिवकृपा. ठीक आहे, आपण मानवी मनोरा रचायला सुरुवात करायची आहे. वेळेची मर्यादा आहे. संघर्ष ग्रुप गडहिंग्लज. संघर्ष ग्रुप गडहिंग्लज. नेताजी पालकर वेळेची अत्यंत सुंदर असा हा प्रयत्न, सुंदर प्रयत्न.
अतिशय उत्तम असा प्रयत्न.
आलेले आहेत. पहिला यक्का लागलेला आहे.
सहा थर लागतायत आणि आपल्या सर्वांनाच माहित आहे की कमीत कमी सात थराशिवाय ही दहीहंडी फुटणार नाही आहे.
एकदा जोरदार देऊया.
वाढते रे वाढते.
संघर्ष ग्रुप अत्यंत सुंदर असा हा प्रयत्न.
अर्थातच आताचा हा खेळ ट्रिपल एक्क्याचा आहे. निश्चित चारही थर सुंदर रचलेले आहेत.
अरे बाब्या हलू नको.
जोरदार त्यांना आपण प्रोत्साहन देऊया.
पाचवा थर, सहावा थर आणि सातव्या थरावरचा गोविंदा.
संघर्ष ग्रुप अत्यंत सुंदर असा हा प्रयत्न.
उत्कंठा रोखून धरायला लागलेला क्षण.
संघर्ष ग्रुप अत्यंत सुंदर असा हा प्रयत्न. मानाची मानाची तीन लाखाची दहीहंडी फोडलेले संघर्ष ग्रुप धनंजय महाडिक युवा शक्तीची तीन लाखाची दहीहंडी, तब्बल तीन लाखाची दहीहंडी, तब्बल तीन लाखाची दहीहंडी फोडलेले संघर्ष ग्रुप.
दार लावले फक्त.
खरंच सिरियस अफाट प्रेम मिळाले हा भावाने.
ए भावाला मग ते नव्ह, काय तर शेवटला एंड व्हिडिओ एंड व्हिडिओ करायचा, एंड व्हिडिओ
एंड video काहीतरी चांगलं म्हण.
व्हिडिओ संपला बास, दहीहंडी फुटली.
काय तर काय तर एवढंच.
काय तीन लाख येणार घेऊन गेलीत.
तर मित्रांनो, आम्हाला तिथं लय मजा आली आणि आता आहे का नाही कमीत कमी अकरा दहा झाल्यात. आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.